मान्सून तब्बल बारा दिवस लवकर महाराष्ट्रात दाखल झाल्यामुळं मे महिन्यातच राज्यभर पावसानं धुमाकूळ घातलाय. पहिल्याच पावसानं सर्व नद्या नाले ओसंडून वाहत आहेत. त्यामुळे भीमा नदीला देखील पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. गुरसाळे येथील भीमा नदी पात्रात महादेवाचं मंदिर आहे. तिथं सकाळी तीन पुजारी महाराज पूजेसाठी गेले असता नदीची पाणी अचानक वाढू लागले. हे मंदिर नदीतील उंच भागात बेटावर असल्यानं पाण्यानं संपूर्ण मंदिराला वेढा घातला. त्यामुळे हे तीन महाराज मंदिरातच अडकून पडले. त्यांनी गावकऱ्यांशी संपर्क साधला. गावकऱ्यांनी ही बाब तहसील कार्यालयाला कळवताच त्यांनी आपत्ती व्यवस्थापन पथकाला पाचारण केले. घटनास्थळी पथक पोहोचल्यानंतर त्यांनी जीवरक्षक बोटीच्या साहाय्यानं अथक परिश्रम करून या तीनही महाराजांना सुरक्षित बाहेर काढले. सुभाष ढवण, विठ्ठल लोहकरे आणि जाधव महाराज अशी त्यांची नावं आहेत. तब्बल दोन तास या बचाव कार्याचा थरार सुरू होता.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.